पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
बोले तैसा चाले म्हणजेच मिरज विधानसभा क्षेत्रातील हॅट्रिक केलेले आमदार, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री, कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे म्हणजेच विकासाचा महामेरू. सन दोन हजार नऊ ते सन दोन हजार चोवीस या कालावधीत तालुक्याचा झपाट्याने विकास करणारे, तालुक्याचा कायापालट करून मिरज पूर्व भागातील जनतेशी नाळ जोडलेला नेता म्हणून ओळख असलेले लोकप्रिय नेते म्हणजेच माननीय सुरेशभाऊ खाडे. तालुक्याच्या वाडी वस्ती शहराशी जोडणारे रस्ते, पाण्याची व्यवस्था, वीज, सामाजिक सभागृहे, सार्वजनिक मंदिरे, शेतकऱ्यांचे पाणी प्रश्न अशा अनेक विकास कामांचा डोंगर उभा करणारे, दिलेला शब्द पाळणारे म्हणजेच बोले तैसा चाले विकास पुरुष माननीय सुरेशभाऊ खाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवी मोरे, पाटगाव. आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकार. एक जून रोजी सायंकाळी, स्थळ मातोश्री तानुबाई दगडू खाडे English medium school, Miraj.